आपले मराठा संघर्ष योद्धा स्टेजवर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करतील, छत्रपती शिवरायांना अभिवादन करतील आणि त्यानंतर दादांचा आपल्या अखंड मराठा समाजाच्या वतीने जाहीर आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. दादांना मी विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण आपण करूया आहोत. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. माननीय मनोज दादा जरांगे यांचा सन्मान अखंड मराठा समाज यांच्या वतीने आपण करणार आहोत. माननीय शशिकांतजी भामरे आणि संतोष आजबे यांना विनंती करतो आपण मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार करावा. अखंड मराठा समाजाच्या वतीने या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार होतो आहोत. मनोज दादा जरांगे यांना ऐकण्यासाठी, यांना पाहण्यासाठी खरं तर आपण एक गर्दी केलेली आहे. मीडियाच्या स्टेजच्या वरती बसलेले प्लीज खाली या ना मित्रांनो, स्टँड तिथून या, खाली या जरा, खाली या, खाली या. मनोज दादांचा सन्मान होत असताना अखंड मराठा समाजाच्या वतीने, नगरमधल्या तमाम जनतेच्या वतीने मनोज दादांचा हा सन्मान आपण करतो आहोत. नगरला एक क्रांतिकारी भूमी म्हणून, ऐतिहासिक भूमी म्हणून आपण सगळेजण ओळखतो. अशी ही नगरची माती आहे आणि या नगरच्या कसदार मातीमध्ये मराठ्यांचा हा संघर्ष योद्धा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या संघर्ष योद्ध्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच मिशन, मराठा आरक्षण. धन्यवाद.
लवकर घ्या फोटो, लवकर घ्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदी छत्रपती शिवराय आपल्या नगर जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जय. लोक म्हणतायत पश्चिम महाराष्ट्रातले मराठा एक होत नाही. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही आणि मराठा एकजुटीचीही गरज नाही. त्या म्हणणाऱ्याला फक्त एकदा पश्चिम महाराष्ट्रात फक्त माझ्यासोबत येऊन बघ म्हणा, मग तुला कळेल मराठा म्हणजे काय. मला एक गोष्ट कळाली नाही, असा भेद या लोकांनी लावलाच कशामुळे? खाली बसा, ते काय खाली बसा म्हणतात, बसा खाली जाऊ द्या. हे समोर उभं राहिलं, खाली पण बसा ना तुम्ही. ते मागचे आरडायला लागले, तुम्हाला 4 घंटे चलून काहीच नाही झाला वाटतं रॅलीत आणखी. या तयार नाही. मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा कधी काही काही झालेलंच नाही. किंवा पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भ खानदेश असो, एकमेकाचं काहीच झालं नाही. मुंबई असो, कोकण असो, यांचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा कधी काही काहीच झालेलं नाही. तरीही जाणून बुजून का असं केलं जातं? विभागा विभागात वाद का लावले जातात कळत नाही. पण यातून एक लक्षात येतं, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, खानदेश असो, विदर्भ असो, या लोकांना एकत्र न येऊ द्यायचं हे षडयंत्र असू शकतं. त्यांना माहिती आहे, जर हे 3-4 विभाग एकत्र आले तर महाराष्ट्रातली सत्ता गोरगरिबांच्या हातात जाईल, म्हणून यांना एकत्र येऊ द्यायचं नाही.
व्हिडिओ कॉल करतो, सर दाखवतो.
आपल्या गैरसमज पसरायचा आणि आपल्याला आपल्या प्रश्नापासून लाभ द्यायचा आणि त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायचा हा उद्योग त्यांचा सुरू आहे. मराठ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे, तशी आता वेळ आली. ते काम बसणार तर तुम्ही यांना लावा यार उठून, या 4-5 जणांना मोगम बोंबलते ते. इकडं लोक शांत बसलेत, हे कशाला आले आरक्षणासाठी ना? तुम्हाला काय म्हणतो आरडायला आणलं का इकडं? छगन भुजबळची पुरी भाजी खाल्ली काय? त्याला तर पुरी भाजीचं दुकान टाकायला होतं मी आता. आपले विभाग एकत्र ठेवायचा नाही, मराठा मराठ्यात भेद दाखवायचा आणि हा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही, हा यांनी घाट घातला. मराठवाडा एकत्र आला, पश्चिम महाराष्ट्र एकत्र आला. आता म्हणते विदर्भ एक येत नाही, विदर्भ एक आला की म्हणते खानदेश एक येत नाही. आता हे चारही विभाग एकत्र आले की म्हणते कोकण आणि मुंबई एकत्र येत नाही. आता आपण मुंबईत आणि कोकणात सुद्धा सभा घेतल्या. यांचं एवढं षडयंत्र एवढ्यासाठी की मराठा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही. त्यांना माहित होतं मराठवाडा एकत्र आलाय, पश्चिम महाराष्ट्र पण एकत्र आलाय. याला जर विदर्भाने साथ दिली तर आपली सत्ता गेली. यांच्या डोक्यात सत्ता आहे आणि आपल्या डोक्यात आरक्षण. आपल्याला करायचं तर आपले लेकरं मोठे आणि आपली जात मोठी, आणि यांना करायचं यांचा पक्ष आणि नेता मोठा. हा या मराठ्यांच्या संस्कारातला आणि नेत्यांच्या संस्कारामधला फरक आहे. शेवटी मराठ्यांच्या शक्तीपुढे कसली सत्ता चालत नाही. तुमचे कॅमेरे लागले असले तर खाली बसा, कॅमेरे सेट करा आणि खाली बसा. काय म्हणजे तुम्हाला त्रास होत नाही, त्यांना नाही. ते हातात बाटल्या, ते टोपणं कुठे मोकळ्या बाटल्या आणि ते आणताना मला दिसते टोपणं आणले. यांच्या डोक्यातलं मराठा.